New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सण उत्सव काळात समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. ध्वनी प्रदूषण मुक्त आणि कायदा सुव्यवस्था राखत पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव आणि ईद सण साजरा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याला नागरिकांनीही सहकार्य करावे, असे आवाहन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केले. गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर श्री फुलारी यांनी इचलकरंजी आणि जयसिंगपूर उपविभागीय अधिकाऱ्यांशी संवाद साधून आढावा घेतला. त्यानंतर ते बोलत होते. ते म्हणाले, जाणून बुजून चुका करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची अधीक्षक किंवा परिक्षेत्र स्तरावर गय केली जाणार नाही. गांजावर कारवाई होत नसल्याचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर फुलारी म्हणाले, जाणून बुजून जर पोलीस कर्मचारी चुका करत असतील तर त्यांचा आम्ही गय करणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. इचलकरंजी उपविभागीय कार्यक्षेत्रात सोळाशे सत्तावन्न सार्वजनिक गणेश मंडळे आहेत. मागील वर्षी ध्वनिक्षेपण लावल्याबद्दल बावन्न मंडळांवर कारवाई करण्यात आली होती. यंदा गणेशोत्सवामध्ये ध्वनिक्षेपण करणाऱ्या अठ्ठेचाळीस मंडळ व चालक मालक यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सणामध्ये विघ्न आणणाऱ्या समाजकंटकांची यादी तयार करण्यात आली आहे. अठराशे गुन्हेगारी लोकांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये एकोणीस गुन्हेगारांवर अनेक गुन्हे दाखल आहेत. दोनशे पासष्ट व्यक्तींवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली असून पंच्याण्णव व्यक्तींवर प्रतिबंधात्मक अंतर्गत कारवाई केली आहे, असे सांगताना मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल करून घेत नसल्याच्याही तक्रारी होत्या. त्यावर फुलारी म्हणाले, असे गुन्हे पोलिसांनी दाखल करून घ्यावेत. जर कोण अधिकारी त्यामध्ये कुचराई करत असेल तर त्यांचे वेगळ्या पद्धतीने प्रबोधन केले जाईल. नागरिकांनी ऑनलाईन आणि ई एफ I आरचा वापर करावा, असे आवाहन त्यांनी केले. मंगलमय वातावरणात सुरू झालेला गणेशोत्सव विसर्जनाच्या दिवशीपर्यंत सुद्धा शांततेतच पार पडेल, असा विश्वासही त्यांनी त्यावेळी व्यक्त केला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, जयसिंगपूर विभागाच्या उपअधीक्षक रोहिणी सोळंखे यांच्यासह दोन्ही विभागातील अधिकारी उपस्थित होते. दरम्यान श्री फुलारी यांनी इचलकरंजीतील गणेश विसर्जन मार्गाची पाहणी करून संबंधितांना सूचना केल्या.
विशेषतः महिलाविषयक आणि त्यांच्या रिलेटेड ज्या काही प्रश्न असतील त्यासाठी आमचे निर्भया पथक, बीट मार्शल, डायनो डायल वन वन टूच्या मोबाईल्स या सगळ्या भागात पेट्रोलिंग करत राहतील. अहोरात्र चोवीस तास आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक अंतर्गत सगळे पथक कार्यरत राहतील. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी येणाऱ्या विसर्जन मिरवणुकासुद्धा चांगल्या प्रकारे शांततेत पार पडतील याचे पूर्ण नियोजन झालेलं आहे. यासाठी आवश्यक त्या बैठका, इतर खात्यांसोबतच्या समन्व समन्वय ठेवणे, नंतर समाजातील विविध घटकांसोबत संवाद साधणे, हे सगळं नियोजन करून आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. मला आशा आहे की नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करा करावे आणि याद्वारे हा उत्सव शांततेत पार पडावे. धन्यवाद. ज्या मंडळांवर आणि डॉल्बी चालकांवर, मालकांवर मागील वर्षी ध्वनी प्रदूषणाचे खटले दाखल करण्यात आले होते, त्यांचा रेकॉर्ड काढून त्यांना नोटिसेस संबंधित न्यायालयामार्फत देण्यात आलेले आहेत. या सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉल्बी मालक यांना संबंधित पोलीस स्टेशन येथे बोलून यावर्षीसुद्धा ताकीद देण्यात आलेली आहे. आणि काल गणेश स्थापना दिवशी ज्या डॉल्बी चालकांनी ध्वनी प्रदूषणाची मर्यादा ओलांडली त्यांच्यावर सुद्धा खटले दाखल करण्यात येत आहेत.